नमस्कार, स्वागत आहे आपले आपल्या मम्मीज कोल्हापुरी किचनमध्ये. आज आपण बनवणार आहोत सगळ्यांची फेवरेट अशी chicken dum biryani, जी तुम्ही घरच्या घरी सहज बनवू शकता. कारण मी तुम्हाला शॉर्टकट रेसिपी दाखवणार आहे, जी अगदी कमी वेळात आणि कमी मेहनतीमध्ये तयार होते, पण चवीमध्ये अजिबात फरक नाही, अगदी रेस्टॉरंटसारखी. चला तर मग सुरू करूया. प्रथम अर्धा किलो चिकन धुवून मॅरिनेट करण्यासाठी तयारी करूया. त्यासाठी आपल्याला लागेल ताजे घट्ट दही 1 वाटी, आले लसूण पेस्ट 2 टीस्पून, कोथिंबीर, पुदिन्याची पाने, धने पावडर 1 टीस्पून, जिरे पावडर पाव टीस्पून, गरम मसाला पाव टीस्पून, हळद पाव टीस्पून, तिखट 1 टीस्पून, चवीनुसार मीठ. मीठ थोडं कमी घालायचं आहे. आता आपण मदरचा चिकन बिर्याणी मसाला वापरणार आहोत, जो रेडी टू ईट असतो तो. तुम्ही दुसऱ्या कुठल्याही कंपनीचा मसाला घेतला तरी चालेल. हा सर्व मसाला चिकनमध्ये घालायचा आहे. ह्या मसाल्यामध्ये मीठ असते म्हणून मीठ कमी वापरायचं आहे. आता हा सर्व मसाले एकत्र करायचे आहेत. चिकन आणि दही सर्व व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. आता हे मॅरिनेट करण्यासाठी 30 मिनिटे ठेवू. आता आपण दिल्ली राईस लॉंग ग्रेन तांदूळ घ्यायचा आहे. अर्धा किलो तांदूळ घ्यायचा आहे. हा तांदूळ एक 2-3 वेळा धुवून ते पाणी टाकायचं आहे, म्हणजे त्याच्यातलं स्टार्च कमी होईल आणि तो 30 मिनिटे भिजत ठेवायचा आहे. आता तेल 4 टीस्पून घ्यायचं आहे. शहाजिरे पाव टीस्पून टाका, 2 मिरच्या टाका. आता कांदे 8 घ्यायचे आहेत, ते उभे चिरायचे आहेत आणि फोडणीत टाकायचे आहेत.
आता हा कांदा अगदी तळल्यासारखा ब्राऊन होऊस तोपर्यंत भाजायचा आहे. आता आपण भाताची तयारी करू. त्यासाठी खडे मसाले लागतील. तमालपत्र, एक दालचिनी, मोठी वेलची, 2-3 लवंगा, अर्धा बदाम फूल, 2 वेलदोडे, 5-6 मिरी, हे सर्व खडे मसाले लागतील. प्रथम शहाजिरे टाकू, मग हे सर्व खडे मसाले टाकू. आता खडे मसाले छान भाजून घेऊ. आता भिजलेला तांदूळ टाकायचा आहे. आता हा तांदूळ छान भाजून घ्यायचा आहे. तांदूळ भाजल्यामुळे एकतर बिर्याणी लवकर खराब होत नाही आणि बिर्याणी मोकळी मोकळी होते. मीठ चवीनुसार घालायचं आहे. मिठाचा वापर जपूनच करा. तांदळाला चकाकी आली की आपल्याला गरम पाणी टाकायचं आहे. अर्धा किलोसाठी 2 ग्लास पाणी आपल्याला गरम टाकायचं आहे. आता पाण्याला उकळी आली की अर्धा लिंबू पिळायचा आहे. लिंबू पिळल्यामुळे भात पांढरा स्वच्छ दिसतो आणि मोकळाही होतो. तर 10 मिनिटं झाकून ठेवायचा आहे. इकडे आपला कांदा अगदी तळल्यासारखा झालेला आहे. आता मॅरिनेट केलेले चिकन परतवायचे आहे. मोठा गॅस करून चिकन छान परतवून घ्यायचं आहे. आता मंद गॅसवर 10 मिनिटं चिकन ठेवायचं आहे. मॅरिनेट केल्यामुळे दह्यामध्ये आपोआप ते शिजते.
आता थोडंसं पाणी घालायचं आहे. पाणी जास्त वापरायचं नाही आहे. आता परत एकसारखं हलवून 15 मिनटं परत चिकन झाकून ठेवायचं आहे. आता थोडं चिकन शिजायला आलेलं आहे. चिकन शिजलेलं आहे. आता भात बघूया. भातही झालेला आहे. भात 90% शिजवायचा आहे, थोडासा कच्चा ठेवायचा आहे, कारण आपल्याला चिकनच्या रसामध्ये तो छान शिजतो मग राहिलेला भात. आता तो भात परातीत घेऊन थंड करण्यासाठी ठेवायचा आहे. एका मोठ्या परातीत भात पसरून ठेवायचा आहे. भात गरम असताना 3 टीस्पून तूप लावायचं आहे. तूप लावल्यामुळे भात आणखीन मोकळा होतो आणि भाताला चवही खूप छान येते. इकडे आपले चिकन तयार झालेले आहे. चिकन मऊ झालेले आहे. भातातले सर्व खडे मसाले काढून टाकायचे आहेत. कारण बऱ्याच जणांना मोठे खडे मसाले तोंडात आलेले आवडत नाही.
आपल्याला जर आवडत असेल तर खायचा लाल रंग आणि हिरवा रंग दोन्हीही वापरू शकतो. प्रथम जाडबुडाचं ॲल्युमिनियमचं भांडं घ्यायचं आहे, ते थोडंसं गरम करायचं आहे आणि त्याच्यामध्ये 3 चमचे तेल, 3 चमचे तूप टाकायचं आहे व ते तूप सर्व भांड्याला व्यवस्थित लावून घ्यायचं आहे. आता आपल्याला 4 मोठे कांदे या गोलाकारात आणि जाड कट करायचे आहेत आणि ते सेंटरपासून लावायचे आहेत. ह्याच्यामुळे दम देताना खालचा भात करपणार पण नाही आणि जेव्हा तुपामध्ये तो कांदा भाजला जाईल तेव्हा त्या बिर्याणीला चव खूप उत्तम येते. आता भाताचा थर द्यायचा आहे, पसरून भात सगळीकडे ठेवायचा आहे. आता शिजलेल्या चिकनचा थर द्यायचा आहे, सगळीकडे व्यवस्थित ते चिकन पसरवायचं आहे. चिकनवरही थोडे तूप टाकायचं आहे. आता थोडी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर टाकायची आहे. परत वरून भाताचा थर द्या. आता हिरवा रंग आणि लाल रंग शिंपडा. आता उरलेलं सर्व चिकन घालायचं आहे. आता उरलेला सर्व भाताचा थर द्या. हाताने सगळं व्यवस्थित एकसारखं करून घ्या. परत लाल रंग आणि हिरवा रंग ह्याचा पाणी शिंपडा. थोडी पुदिन्याची पानं आणि कोथिंबीर टाका.
तळलेले काजू वरून घाला. आता आपल्याला 30 मिनिटासाठी दम देण्यासाठी गॅसवर ठेवायचं आहे. कढी वगैरे लावायची काही गरज नाही आहे. टोपणमधून हवा न जाणारं भांडं आणि टोपण घ्या आणि वरून एखादं जाड वजनाचं काहीही ठेवा. प्रथम 2 ते 3 मिनटं गॅस मोठा करायचा आहे आणि त्यानंतर गॅस बारीक करून 30 मिनिटासाठी ठेवायचा आहे. आता आपली बिर्याणी रेडी झालेली आहे. उघडून बघूया. छान दम आलेला आहे. बिर्याणी खालीपर्यंत उचलायची आहे, म्हणजे सगळे थर वेगळे होतील. फक्त कांद्याचा वर खालचा थर काढायचा नाहीये. हे बघा कशी मोकळी आणि मसाले सगळे चिकनला भाताला खूप छान लागलेले आहेत. अगदी हॉटेलसारखी दिसते आणि चवीलाही एकदम उत्तम होते. आणि बघा आपली चिकन बिर्याणी तयार आहे. गरमागरम बिर्याणी तुमच्या आवडीनुसार रायता आणि सॅलेडसह सर्व करा. ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. जर ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसहित. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.